नऊ ते अठरा वयोगटातील मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण मोहीम जिल्ह्यामध्ये राबवली जाते. या मोहिमेमध्ये मुलींच्या पालकांनी आपल्या पाल्यांचं संमतीपत्र भरून सहभागी व्हावं आणि ही लसीकरण मोहीम शंभर टक्के यशस्वी करावी असं आवाहन निवडे आरोग्य केंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुषमा पाटील यांनी केलं. तिसंगी इथल्या कॉलेजमध्ये झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथल्या दत्ताजीराव मोहिते पाटील माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये निवडे आरोग्य केंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुषमा पाटील यांनी मार्गदर्शन केलं. सहाय्यक शिक्षिका पूनम खाडे यांनी कार्यशाळेचा हेतू स्पष्ट केला. डॉक्टर सुषमा पाटील आणि आरोग्य सेविका स्मिता पाटील यांचा बुके देऊन सहाय्यक शिक्षिका रुपाली मोहिते पाटील यांनी सत्कार केला. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर रोखण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं गावागावांमध्ये लसीकरणाची मोहीम राबवण्यात येत असून ही मोहीम यशस्वी करण्यासाठी पालकांनी आपल्या मुलीचं संमतीपत्र भरून शाळेत द्यावं असं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं. यावेळी पर्यवेक्षक ए बी नाईक, आरोग्य सेवक संभाजी दुर्गुळे, आरोग्य सेविका स्मिता पाटील, सुरेखा कांबळे, आशा सेविका सुरेखा तिसंगीकर, माया कांबळे यांच्यासह माता, पालक, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.